ही दृश्य आपण पाहतोय tahawwur rana. Tahawwur Rana हा दिल्लीमध्ये पोहोचलेला आहे. tahawwur rana NIAच्या कर्मचाऱ्यांच्या ताब्यामध्ये आहे. त्याची दृश्य आपण पुढारी न्यूजच्या टीव्ही स्क्रीनवर पाहतोय. तहव्वूर राणाची ही एक्सक्लुझिव्ह दृश्य. दिल्लीमध्ये tahawwur rana पोहोचलेला आहे. तहव्वूर राणाला भारतात आणलं गेलेलं आहे. भारतामध्ये त्याचं प्रत्यर्पण केलं जात आहे. तहव्वूर राणाचा भारतात आल्यानंतरचा हा पहिला फोटो पुढारी न्यूजच्या टीव्ही स्क्रीनवर आपण एक्सक्लुझिव्ह अशी ही दृश्य पाहतोय. NIA अर्थात नॅशनल इन्व्हेस्टिगेशन एजन्सीचे अधिकारी कर्मचारी सुद्धा त्याच्या सोबत या फोटोमध्ये आपल्याला दिसत आहेत. दिल्ली विमानतळावर दिल्लीमध्ये तो पोहोचलेला आहे. विमानानं त्याला दिल्लीमध्ये आणलं गेलंय. NIA कडून अटकेची प्रक्रिया सुरू आहे आणि त्या दरम्यानचा हा फोटो. तहव्वूर हुसेन राणा 26/11च्या मुंबईतील दहशतवादी हल्ल्याचा मास्टर माइंड, मुंबईचा शत्रू, संपूर्ण देशाचा शत्रू अशा या तहव्वूर हुसेन राणाची ही पहिली दृश्य पुढारी न्यूजच्या टीव्ही स्क्रीनवर आपण पाहतोय. त्याला भारतामध्ये आणलं गेलेलं आहे. आता त्याची NIA कडून चौकशी होईल, रॉ कडून चौकशी होईल, आणखी सुद्धा तपास यंत्रणांकडून त्याची चौकशी होईल आणि त्यातून महत्त्वाचा तपशील सुद्धा समोर येणार आहे. आतंकवादाशी संबंधित अनेक महत्त्वाच्या बाबी या त्याच्या चौकशीतून उलगडल्या जातील. आपले प्रतिनिधी शिवाजी काळे आपल्यासोबत फोन लाईनवरून जोडले गेलेले आहेत. अधिकचा तपशील त्यांच्याकडून घेऊया. शिवाजी, हा फोटो पाहू शकतोय तहव्वूर राणाचा भारतात आल्यानंतरचा पहिला फोटो. त्याच्या अटकेची प्रक्रिया आता नेमकी कुठवर पोहोचलेली आहे, पुढची प्रक्रिया कशी असेल?
एका देशातून दुसऱ्या देशामध्ये जेव्हा एखादा आरोपी आणला जातो तो त्या देशाची तपास यंत्रणा आहे तिला कायद्यानुसार त्याला समर्पण केलं जातं किंवा त्याचं प्रत्यार्पण केलं जातं. सध्या ही प्रक्रिया सुरू आहे. अमेरिकेच्या कायद्यानुसार जेव्हा तो भारतामध्ये आला त्यानुसार भारतामध्ये गुन्हा दाखल करून UAPA अंतर्गत त्याला आता ताब्यात घेतलं जात आहे आणि आंतरराष्ट्रीय कायद्यानुसार त्याची मेडिकल टेस्ट केली जात आहे. ती टेस्ट केल्यानंतर त्याला भारतामध्ये सगळ्यात पहिल्यांदा न्यायालयामध्ये हजर केलं जाईल. न्यायालयामध्ये हजर केल्यानंतर ताबडतोब त्याच्यामध्ये त्याला NIA कडनं त्याची साधारण 15 दिवसाची कोठडी मागितली जाऊ शकते आणि NIAचं जे स्पेशल कोर्ट आहे पटियाला कोर्टामध्ये तर त्याला 7 ते 8 दिवसाची कोठडी ती NIAची दिली जाऊ शकते आणि NIA त्याच्यानंतर त्याची पुढील 7 ते 8 दिवस चौकशी करून पुन्हा एकदा न्यायालयामध्ये हजर केलं जाऊ शकतं.
बरं, या सगळ्या प्रक्रियेकडे तुमचं लक्ष असू द्या शिवाजी. तुर्तास धन्यवाद दिलेल्या आहे तपशिलांसाठी. तर हा फोटो आपण पाहतोय तहव्वूर राणाचा भारतात आल्यानंतरचा हा पहिला फोटो समोर आलेला आहे.